तर भिवंडी शहरात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातलेला आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण इतकं वाढलंय की उपचारासाठी नागरिकांची झुंबड उडते. भिवंडीतील या धक्कादायक परिस्थितीचा आढावा घेऊया आमच्या रिपोर्टमधनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तुम्ही म्हणाल हे नेमकं काय चाललंय? तर या चिमुकल्या मुलांवर पिसाळलेल्या कुत्र्यांनी हल्ला केलाय आणि उपचारासाठी भिवंडीच्या शासकीय रुग्णालयात पालकांची झुंबड उडाली आहे. भिवंडीत पिसाळलेल्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातलाय. लोकांचं घरातून निघणंही मुश्किल झालंय.
मैं आ रहा था तो वसीम भाई के पास से अयूब भाई के पीछे होटल है, तो जैसे मैं दूध लिया तो कुत्ता डायरेक्ट मेरे कान पे चढ़ गया और काट लिया, एक झटका फिर भाग गया।
मैं घर में बैठा हुआ था, अचानक आवाज़ आने लगी, एक औरत बच्चे को बचा रही थी, तो वो बच्चे को, वो औरत को मैं बचाने के लिए गया तो वो कुत्ता फिर उन लोग को छोड़ के भी मेरे को यहाँ पकड़ लिया।
बच्ची पानी का गैलन लेके जा रही थी तो मैं एक अचानक वहां से कुत्ता आया, एक पैर कटा हुआ था, सफेद और काला था। वो बच्चे को मतलब उसने पेट के ऊपर पकड़ा तो बच्ची ने पानी का गैलन फेंक दी, फेंक के दूसरी जगह भागी। तो वहाँ मेरा भतीजा और भतीजी खड़े थे, वो दोनों को भी काटने की लपका हम लोगों ने उसको खींच ली। फिर वो कुत्ता ना भाग के नीचे गया, नीचे भाग के गया। उसके बाद क्या बोलते, इनका भांजा है, इनके भांजे को पकड़ा, उसका पूरा मुंह गोश्त पकड़ के मतलब निकाल लिया।
7 जुलै 83 हल्ले, 8 जुलै 45 हल्ले. 2 दिवसात 130हून अधिक नागरिकांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केलाय. तर संपूर्ण जून महिन्यात तब्बल 866हून अधिक जणांना भटके कुत्रे चावलेत आणि यात सर्वाधिक प्रमाण लहान मुलांवरील हल्ल्यांचं आहे.
दिवसभरामध्ये आम्ही जुने म्हणजे सेकंड आणि थर्ड डोस असं सगळे मिळून दिवसभरामध्ये 114 जणांना ARV anti rabies vaccine दिलेलं आहे. तसेच आमच्याकडे आहे की आकडा आहे की जून 2024 ह्या संपूर्ण महिन्यामध्ये नवीन डॉग बाईट असलेले, ज्यांना कुत्रा चावला आहे आणि पहिलाच डोस घेणारे येणारे असे 886 जणं, 886 असे रुग्ण आहेत. आणि टोटल आम्ही 1396 लोकांना म्हणजे जुने आणि सेकंड आणि थर्ड डोस असे असणारे टोटल 1396 लोकांना आम्ही इंजेक्शन ARV IGM हॉस्पिटलतर्फे दिलेले आहे.
भटक्या कुत्र्यांना आवर घालण्याची मागणी सातत्यानं केली जाते.
मात्र महापालिकेचं टेंडर घ्यायलाच कुणी तयार नसल्याची धक्कादायक माहिती महापालिका आयुक्तांनी दिली आहे.
ही अतिशय गंभीर बाब आहे प्रशासनाच्या दृष्टीने आणि या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणं अतिशय आवश्यक आहे. दोन प्रकारचे ह्याच्यात विषय आहेत, एक भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणं आणि दुसरं पिसाळलेल्या कुत्र्यांना कंट्रोल करणं. या दोन्ही गोष्टी ह्या अतिशय तांत्रिक बाबी आहेत. पेटा कायद्याच्या अंडर आपल्याला संपूर्ण त्याच्या अधीन राहून या सगळी कामं करावी लागतात. 2023पासून आपण या निविदेला दोन वेळा निविदा काढली होती, दोन्ही वेळा निविदेला प्रतिसाद आलेला नव्हता. ज्यावेळी निविदे प्रतिसाद आला त्यावेळी आचारसंहिता सुरू झाल्यामुळे आपण कलेक्टरच्या मार्फत परमिशनसाठी अर्ज केलेला आहे आणि आता आपली आचारसंहिता संपल्यामुळे आजच आपण त्या निविदेसाठी ताबडतोब टेंडर फ्लोट करायला मंजुरी दिलेली आहे.
भिवंडी पालिका आयुक्तांनी येत्या आठवड्याभरात कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र भटक्या कुत्र्यांना वेळीच आवर घातला नाही तर नागरिकांचं घराबाहेर निघणंही अवघड होईल. Bhagyashree Pradhanacharya, NDTV Marathi, Bhiwandi.